आहेत. लोकांना रोजगार नाही, हमी भाव नाही आणि यामधून शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेला पाणी भरावं लागतं. दिवसा लहान लहान मुलं शाळेमध्ये जात असतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने बिबट्या त्यांच्यावर झडप टाकतो आणि आपली लहान लहान लेकरं आणि बांधव त्या ठिकाणी जातात. परंतु निर्डावलेल्या सरकारला, निर्लज्ज सरकारला त्यांची कोणतीही दयामाया नाही. आणि खऱ्या अर्थाने आंदोलन भडकवण्यापाठीमागं आज या ठिकाणी 4-2 लोक त्यांची येऊन बसलेत. ज्या वेळेला प्रसंग झाला तेव्हापासून ही मंडळी त्या ठिकाणी दिसली नाही, परंतु या आंदोलनामध्ये मी मोठा का तू मोठा, कुणी काही बोललं तर त्याला वेगळ्या दिशेला भरकटायचं आणि शेवटी न्यायाचा कायद्याचा बडगा दाखवून यांना कसं वेगवेगळं करायचं हा त्यांचा या ठिकाणी प्रयत्न राहिलेला आहे. म्हणून आपण सर्व समाजातील शेतकरी बांधवांना विनंती आहे, कोणत्याही राजकीय मतभेद या ठिकाणी न ठेवता समाजाप्रती आपण काम करतो आणि या कुटुंबांना जे काही हानी पोचलेली आहे त्यामध्ये आपण सर्वांनी हिरिरीने भाग घेतला पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत आपण हा लढा देणार आहे. यामध्ये जो केंद्राने जो कायदा केलेला आहे, आज या ठिकाणी बिबट सफारीची देखील गरज नाही. बिबट मुक्त हा पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, हा या ठिकाणी केलेला पाहिजे. आणि सर्वजणांनी सर्वप्रथम निकम साहेबांनी त्या ठिकाणी आवाहन केलं आणि त्यानुसार आपण सगळं सुरेश भाऊंनी आवाहन केलं आणि आपण सर्व लोक एका 4-6 तासामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि सर्वांनी या कुटुंबाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांचा या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो.